मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा शिकण्यासाठी जे महत्त्वाचे टॉपिक्स आहेत त्याच्यावरती व्हिडिओ बनवत आहोत. बघा मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईटला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत राहतील. बघा मित्रांनो, आपण इंग्लिश भाषा शिकत असताना कशा प्रकारे शिकणार आहे थोडक्यात सांगतो. मित्रांनो, जे आपण वाक्य बोलतो किंवा जे वाक्य आपण ऐकतो, कुठे लिहिलेले पाहतो, तर त्या वाक्यांना कशा प्रकारे इंग्लिशमध्ये ट्रा ट्रान्सलेट करायचं हे आपण व्यवस्थितपणे पाहणार आहोत. प्रत्येक वाक्याला, वाक्याच्या प्रकाराला आपण समजून घेणार आहोत की बोललं जाणारं वाक्य कुठल्या प्रकारामध्ये येतं आणि त्याला कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचं हे व्यवस्थितपणे आपण समजून घेणार आहोत ह्या सिरीजमध्ये. बघा मित्रांनो, आता आजचा पहिला दिवस आहे असं तुम्ही समजा आणि इंग्लिश भाषा आपल्याला शिकायची, इंग्लिश वाक्य ट्रान्सलेट करायला आपल्याला शिकायचे आहेत, त्यावेळेस आपण कसे शिकणार? तर इंग्लिश भाषेला तुम्ही एक बिल्डिंग समजा, एक बिल्डिंग समजा आणि समजा आपल्याला ती बिल्डिंग बांधायची, एक इमारत आपल्याला बांधायची, तर त्यावेळेस आपण काय करणार की त्याच्यासाठी जे आवश्यक मटेरियल आहे ते जमा करणार. त्याच्यामध्ये वाळू आली, सिमेंट आलं, वीट आली, तुमचे स्टील आलं, तर अशा प्रकारचं मटेरियल तुम्ही एकत्र करणार इमारत बांधण्यासाठी. तसंच मित्रांनो, इंग्लिश भाषा शिकायची असेल तर ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते आजच्या आपण लेक आजच्या या लेक्चरमध्ये आपण शिकण्याचा प्रयत्न करणार. तर याच्यामध्ये काय येतं बघा मित्रांनो, तर याच्यामध्ये सुरुवातीला येतं की कोणतंही वाक्य घ्या, तुम्ही कोणतंही वाक्य घ्या, त्या वाक्यामध्ये तुम्हाला Subject, Object आणि Verb शोधता आलं पाहिजे. काय शोधता आलं पाहिजे? Subject, Object आणि Verb. बघा मित्रांनो, सुरुवातीला Verb शोधण्याचा प्रयत्न करा. Verb काय असतं? कोणत्याही वाक्यामध्ये कोणत्याही वाक्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही क्रिया बोलता किंवा कोणतंही काम दाखवता, जसं चालणे, बोलणे, हसणे, रडणे, पळणे, शिकणे, शिकवणे, हे सर्व कामे झाली तर यालाच Verb असं म्हटलं जातं. बघा लक्ष द्या, कोणतंही काम किंवा क्रिया, कोणतंही काम किंवा क्रिया क्रिया तर याला थोडंसं मराठी भाषेमध्ये क्रियापद म्हटलं जातं, क्रियापद, आणि इंग्रजी भाषेमध्ये Verb म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? Verb. आणि याला व्ही या अक्षराने दाखवतात. कुठल्या अक्षरानं? व्ही. तर हे लक्षात ठेवा, कारण ज्यावेळेस तुम्ही पुढे फॉर्म्युलाज पाहणार आहेत प्रत्येक विषयावरती, प्रत्येक टॉपिकला कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचं याच्यावरती, त्यावेळेस तुम्हाला याची गरज पडणार आहे. आता हे काम किंवा क्रिया तुम्हाला वाक्यामध्ये शोधता आली तर त्या कामाला किंवा क्रियेला जो करणार असतो, कामाला किंवा क्रियेला जे करणार असतो त्याला Subject म्हणायचं. काय म्हणायचं? Subject. आणि हा यस या अक्षराने दाखवतात Subject. याला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? कर्ता म्हटलं जातं. काय? कर्ता. कामाला करणारा कर्ता. आणि कशाने दाखवला जातं? यस या अक्षरानं. आणि काय म्हटलं जातं? Subject. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तसंच हे काम किंवा क्रिया, हे काम किंवा क्रिया ज्याच्यावरती, ज्या ठिकाणी, ज्याच्यासोबत, ज्याच्याकरिता केली जाते त्याला आपण Object म्हणतो. काय म्हणतो? Object. आणि हे ओ ह्या अक्षरानं दाखवतात. काय? Object. मराठीमध्ये याला कर्म असं म्हणतो, कर्म. तर हे तुम्हाला शोधता आलं पाहिजे वाक्यामध्ये, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण याला आपण त्या वाक्याचा जीव म्हणू शकतो. कारण ह्या तिघांपैकी एखादं जरी ह्या तिघांपैकी कोणी जर नसलं तर ते वाक्य वाक्य राहणार नाही, त्या वाक्यामध्ये जीव राहणार नाही, ते वाक्य जिवंत राहणार नाही. तर ह्या तिघांपैकी कोणाचं ना कोणाचं त्या वाक्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. बघा आता थोडंसं वाक्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मी वाक्य लिहितो, राम आंबा खातो. तर ह्या वाक्यामध्ये क्रिया कुठली आहे? खाणे. खातो म्हणजेच खाणे. याला बेस फॉर्ममध्ये घ्या तुम्ही, मूळ रूपामध्ये बघा याला. तर काय? खाणे. ह्याला फी, फी बरोबर खाणे. ठीक आहे. ह्या खाण्याचं काम कोण करतंय? हे खाण्याचं काम कोण करतंय? तो Subject असतो आपला. Subject कोण आहे आपला? राम. आणि हे काम कशावरती केलं जातंय? तो Object असतो, म्हणजे आंबा या ठिकाणी आपला Object झाला, आंबा. ठीक आहे. Subject कोण आहे आपला? राम. Object कोण आहे? आंबा. आणि Verb काय आहे? खाणे. Subject, Object आणि Verb तुम्हाला शोधता येऊ लागलं. तर आता बघा पुढचं वाक्य आहे, मीनाक्षी पाणी पिते. मीनाक्षी पाणी पिते. तर ह्या वाक्यामध्ये Verb काय आहे? फी काय आहे? पिणे. काय आहे? पिणे. हे पिण्याचं काम कोण करतंय? पिण्याचं काम कोण करतंय? मीनाक्षी आपला Subject झाला, मीनाक्षी Subject. आणि काम कशावरती केलं जातं? तर पाण्यावरती. तर पाणी आपला Object झाला. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे शोधता आलं पाहिजे. Subject, Object आणि Verb हे वाक्यामध्ये शोधणं खूप महत्त्वाचं आहे. बघा या व्हिडिओच्या शेवटी मी काहीतरी काही उदाहरणे देईल तुमच्यासाठी सोडवण्यासाठी, तर तुम्ही त्याला कमेंट बॉक्समध्ये लिहा. कमेंट बॉक्समध्ये लिहिल्यानंतर मी त्याला चेक करील आणि जर समजलं नसेल कोणाला तर मी आणखीन एकदा ज्यावेळेस आपण दुसरे लेक्चर घेऊ त्या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर बघा हे तुम्हाला समजलं Subject, Object, Verb कशा प्रकारे शोधायचे. आता Subject, Object, Verb शोधल्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा येतो जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो येतो प्रोनाऊन्स. काय येतं? प्रोनाऊन्स. ठीक आहे. Subject, Object आणि Verb शोधल्यानंतर पुढे काय शिकावं लागतं तुम्हाला? प्रोनाऊन्स. प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम. ठीक आहे. तर हे काय असते थोडंसं समजून घेऊया. बघा ह्याला मी आधी क्लीन करतो. बघा त्याच्यानंतर जे दुसरं आपल्याला महत्त्वाचं शिकावं लागतं ते असतं प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम. बघा प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम. या ठिकाणी मी लिहितो प्रोनाऊन्स, प्रोनाऊन्स. तर बघा सर्वनाम. ठीक आहे. तर बघा हे शिकण्याची गरज का पडली आपल्याला, काय आवश्यकता आहे की हे आपल्याला शिकावं लागतं. तर बघा या ठिकाणी एक वाक्य मी लिहितो, राम शाळेमध्ये जातो. ठीक आहे, शाळेमध्ये जातो. याच्यावरतीच दुसरं वाक्य, राम हुशार आहे. याच्यावरती तिसरं वाक्य, शिक्षक रामला शिकवितात, शिकवितात, शिक्षक रामला शिकवितात. ह्याच्यावरती तिसरं वाक्य, रामचे मित्र हुशार आहेत. चौथं वाक्य. ठीक आहे, रामचे मित्र हुशार आहेत. तर ह्या वाक्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सतत तुम्ही राम राम हे हे नाव घेतलेलं आहे. तर बघा, जोपर्यंत एक नाव आहे तोपर्यंत आपल्याला काय वाटत नाही की आपण त्या वाक्याचं, त्या शब्दाचं म्हणजे त्या नावाचं रिपिटेशन करू शकतो, ते नाव आपण वाक्यामध्ये घेऊ शकतो. पण समजा ह्या एकाच्या एका नावाच्या जागेला जर अनेक नावं असतील, जसं राकेश, राकेश, राम, श्याम, गौरव आणि सुनील, समजा हे नावं आहेत. आता हे पाच नावं आहेत, तर ह्या पाच नावांबद्दल जर तुम्हाला हे चार वाक्य बोलायचे असतील तर तुम्ही असं म्हणणार का, राकेश, राम, श्याम, गौरव, सुनील शाळेमध्ये जातात. नंतर राम हुशार आहे म्हणजे राकेश, राम, श्याम, गौरव, सुनील हुशार आहेत. शिक्षक राकेश, राम, श्याम, गौरव, सुनील यांना शिकवतात. त्याच्यानंतर रा राकेश, राम, श्याम, गौरव, सुनील यांचे मित्र हुशार आहेत असं तुम्ही म्हणणार का? तर हे तुम्ही म्हणू शकत नाही. म्हणून ह्या नावांचं रिपिटेशन टाळण्यासाठी ह्या नावांचं रिपिटेशन टाळण्यासाठी ज्या ज्या शब्दांचा वापर केला जातो ज्या शब्दाचा वापर केला जातो त्याला सर्वनाम असं म्हटलं जातं. ज्या शब्दाचा वापर केला जातो त्याला सर्वनाम असं म्हटलं जातं. बघा, तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी म्हटला की राम शाळेमध्ये जातो, त्यावेळेस समोरच्याला समजलं की बाबा हा राम आहे की ज्याच्याबद्दल मी या ठिकाणी ऐकत आहे. आता तुम्ही राम हुशार आहे त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता तो हुशार आहे, तो म्हणजेच हा सर्वनाम झाला. नामाऐवजी वापरले जाणारा जो शब्द आहे त्याला सर्वनाम म्हटलं जातं, असे मराठीमध्ये व्याख्या आपण ऐकत आलेलो आहोत. तसंच शिक्षक रामला शिकवतात म्हणजे या ठिकाणी शिक्षक त्याला शिकवतात, तुम्ही म्हणू शकता, काय म्हणू शकता, शिक्षक त्याला शिकवतात. बघा, तसंच रामचे मित्र हुशार आहेत, तसंच या ठिकाणी काय म्हणणार तुम्ही, रामचे मित्र म्हणजे त्याचे मित्र म्हणणार तुम्ही, त्याचे मित्र हुशार आहेत. ठीक आहे, तर हा सुद्धा एक सर्वनाम झाला.
हा सुद्धा सर्वनाम आणि हा सुद्धा सर्वनाम. म्हणजे या ज्यावेळेस तुम्ही वाक्यामध्ये सुरुवातीला राम हा शब्द हे नाव घेतलं तर त्याच्यानंतर त्याच्याबद्दल जेवढे बोलले जाणारे पुढे शब्द आहेत, जेवढे बोलले जाणारे वाक्य आहेत त्याच्यामध्ये तुम्ही राम हे नाव न वापरता त्या ठिकाणी तुम्ही दुसरा शब्द वापरू शकता. तर या ठिकाणी बघा, तर राकेश, राम, श्याम, गौरव, सुनील, तर ह्या पाच नावांसाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी शब्द वापरणार आहोत. तर ते कोणते कोणते आहेत ते आपण व्यवस्थितपणे एका चार्टच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तो चार्ट चार्ट मी शेवटी लावतो, तुम्ही स्क्रीनशॉट मारून त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता, तुमच्यापाशी ठेवू शकता, ते पाठ करू शकता. बघा, हे थोडंसं क्लीन करून घेतो मी, नंतर आपण या ठिकाणी एक चार्ट बनवूया. बघा मित्रांनो, चार्टला समजण्या अगोदर काही समजून घ्या. या ठिकाणी बघा, एक वाक्य लिहितो मी की आपला सूरज सूरज शाळे सूरज विद्यार्थी आहे, सूरज विद्यार्थी आहे, तो शाळेमध्ये जातो, शाळेमध्ये जातो. तिसरं वाक्य, शिक्षक त्याला शिकवितात. आणि चौथं वाक्य, सूरजचा मित्र गणेश आहे, गणेश आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं की Subject, Object, Verb तुम्हाला शोधायला लावलं याच्यामध्ये, तर तुम्ही शोधणार. बघा या ठिकाणी ह्या वाक्यामध्ये सूरजला तुम्ही Subject म्हणणार, या वाक्यामध्ये याला तुम्ही Subject म्हणणार, या वाक्यामध्ये शिक्षकाला तुम्ही Subject म्हणणार आणि याला तुम्ही Object म्हणणार. शिकवण्याचं काम ज्याच्यावरती केलं जातंय तो काय Object. बघा या ठिकाणी हा काय Subject, हा काय Subject, हा काय आहे Object. आणि या ठिकाणी बघा सूरजचा मित्र गणेश आहे, सूरजचा मित्र म्हणजे या ठिकाणी तुम्ही काय म्हणू शकता, त्याचा मित्र, त्याचा मित्र, सूरजच्या ऐवजी त्याचा मित्र. ठीक आहे, हा त्याचा पण काय एक प्रोनाऊन आहे, त्याला पझेसिव्ह प्रोनाऊन असं म्हटलं जातं. काय पझेसिव्ह, पझेसिव्ह प्रोनाऊन. ठीक आहे, पझेसिव्ह. तर बघा या ठिकाणी हा सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन झाला, हा ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन झाला आणि हा पझेसिव्ह प्रोनाऊन झाला. तर या चार्टमध्ये ह्या तीन गोष्टी व्यवस्थितपणे आपल्याला समजणं गरजेचं आहे. म्हणजे सब्जेक्टच्या जागी येणारा सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन, ऑब्जेक्टच्या जागी येणारा ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन आणि पझेसिव्ह प्रोनाऊन म्हणजे एखाद्यावर आपली मालकी दाखवतोय, एखाद्यावर काय करतोय, मालकी आहे त्या सब्जेक्टची, सब्जेक्टची मालकी आहे त्या वस्तूवरती, माझा फोन, माझी गाडी. तर हे सर्व ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन आले. आता त्या चार्टमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. बघा मित्रांनो, आता चार्ट समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चार्ट मी शेवटी पण लावणार आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. आता लक्ष द्या. बघा, ज्यावेळेस मी हा शब्द Subject म्हणून येईल, कुठला शब्द, मी हा शब्द Subject म्हणून येईल, त्यावेळेस आपण या ठिकाणी आयचा वापर करणार इंग्लिशमध्ये, आय. ठीक आहे, तसंच मला हा Object म्हणून येईल, मला हा Object म्हणून येईल त्यावेळेस आपण मीचा वापर करणार. कशाचा? मीचा. आणि हा पॉझिटिव्ह म्हणजे एखाद्यावर मालकी दाखवण्यासाठी येईल त्यावेळेस आपण मायचा वापर करणार. ठीक आहे, मायचा म्हणजे जसं मराठीमध्ये माझा, माझी, माझे, याच्यासाठी कशाचा वापर करणार? मायचा. हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा वाक्यामध्ये समजून घ्या. मी शाळेमध्ये जातो, मी शाळेमध्ये जातो. तर या वाक्यामध्ये बघा, जाणे क्रियापद आहे, Verb आहे, याला जो करतोय तो Subject आहे मी. मी आला या ठिकाणी Subject म्हणून आला, म्हणजे या ठिकाणी तुम्ही या मी साठी आयचा वापर करणार. हे तुम्हाला समजलं. आता ह्या वाक्यामध्ये बघा, शिक्षक मला शिकवितात, शिक्षक मला शिकवितात. तर बघा या ठिकाणी Subject कोण आहे? शिक्षक आहे. Verb काय आहे? शिकवणे आहे. आणि हे काम कशावरती केले जाते? तर मला, काय मला म्हणजे हा आपला काय आहे? Object आहे. म्हणजे Object म्हणून आला या ठिकाणी, त्यावेळेस आपण मी वापरणार. ठीक आहे, याला आपण सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन म्हणू शकतो, सब्जेक्टिव्ह, याला ऑब्जेक्टिव्ह आणि याला पॉझिटिव्ह. ठीक आहे, पॉझिटिव्ह. बघा शिक्षक मला शिकवतात, त्याच्यामध्ये मला Object म्हणून आला, म्हणजे या ठिकाणी तुम्ही मलासाठी मीचा वापर करणार. बघा व्यवस्थित, कारण हेच आहे ना, हा बेस आहे आणि हे जर तुम्ही शिकला तरच तुम्ही पुढे वाक्य ट्रान्सलेट करू शकता. तसंच बघा या ठिकाणी पॉझिटिव्ह म्हणजे एखाद्यावर मालकी दाखवण्यासाठी, एखाद्यावर मालकी दाखवण्यासाठी माय पेन. लक्षात ठेवा, ज्यावेळेस हे येतात ना, ह्यांच्यासमोर एखादं नाव असतं, एखादं मग वस्तू असेल, कशाचंही नाव दिलेलं असतं. हे स्वतः म्हणजे एकटे येत नाहीत, हे स्वतःबरोबर एक नाव नाव घेऊन येतात. आणि इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना सुद्धा आपल्याला काय करावं लागतं, ह्याच्या लगेच नंतर एका नावाचा वापर करावा लागतो ज्याच्यावरती त्याची मालकी आपल्याला सांगायची असते. जसं की वाक्य बघा, रमेश रमेश माझा भाऊ आहे, माझा भाऊ आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण हा जो माझा वापरलाय माझा, तर याच्यासाठी आपण मायचा वापर करणार. ठीक आहे, कशाचा? मायचा. हे तुम्ही लक्षात ठेवा. हे तुम्हाला समजायला लागलं. सब्जेक्टच्या जागेला जर मी आलं तर तुम्ही आईचा वापर करणार, मला आलं तर मीचा वापर करणार, माझा माझी माझे आलं तर तुम्ही मायचा वापर करणार. ठीक आहे, आता हे माझा झालं, समजा माझी, तुम्ही या ठिकाणी माझी बहीण असं म्हणणार, त्यावेळेस माझी होणार. आणि माझे मित्र, ठीक आहे, ह्या भावाच्या जागेला जर मित्र असतील तर काय येणार या ठिकाणी? माझे येणार. म्हणजे ह्याच्यानुसार हा चेंज होत राहणार, माझा माझी माझे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा.
कदाचित मित्रांनो हे तुम्हाला समजलं असेल. आता पुढं बघा, जर समजा आम्ही आलं, समजा आम्ही आलं तर तुम्ही काय करणार, या ठिकाणी वीचा वापर करणार. कशाचा? वीचा. Object म्हणून आलं तर मराठीमध्ये होणार आम्हाला. काय होणार? आम्हाला. आणि या ठिकाणी तुम्हाला अजचा वापर करावा लागणार. आणि समजा तुम्हाला एखाद्या वस्तूवरती मालकी दाखवायची तर त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, आमचा, आमचे, आमचे करणार. आमचा, आमची, आमचे. आणि इंग्लिशमध्ये त्यासाठी अवरचा वापर करणार. कशाचा? अवरचा. आता वाक्य लिहायची काही गरज नाही मित्रांनो, ठीक आहे. ह्या वाक्यांमधूनच तुम्ही स-, समजलं असेल की Subject म्हणून आलं तर या ठिकाणी याचा वापर करायचा, Object म्हणून आलं तर ह्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊनचा वापर करायचा आणि मालकी दाखवण्यासाठी आलं तर पॉझेसिव्ह प्रोनाऊनचा वापर करायचा. आणि लक्षात ठेवायचा, पॉझेसिव्ह प्रोनाऊन आहे तो एकटा येत नाही, त्याच्याबरोबर समोर तुम्हाला एखादं नाव लिहावं, लिहावं लागतं, ठीक आहे. तर तसंच बघा या ठिकाणी मी समजलं आम्हीसाठी उई वापरणार, आम्हालासाठी अज वापरणार, आमचा, आमचे, आमचे आलं तर अवर वापरणार, ठीक आहे. चार्ट मी तुम्हाला देतो शेवटी, त्या ठिकाणी तुम्ही तो चार्ट बघून लक्षात ठेवा, कारण वाक्य बनवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आता त्याच्यानंतर बघा, समजा तुम्ही आलं, काय आलं? तुम्ही, तर त्याच्यासाठी तुम्ही यूचा वापर करणार. कशाचा? यूचा. तसंच तुम्हाला आलं, तुम्हाला Object म्हणून, तर या ठिकाणी तुम्ही यूचाच वापर करणार. आणि समजा तुमचा, तुमची, तुमचं आलं, तुमचा, तुमची किंवा तुमचे असं आलं तर त्या ठिकाणी तुम्ही युअरचा वापर करणार, युअर. तसंच जर समजा नुसतं तू आलं तरीसुद्धा तुम्ही यूचा वापर करणार. तसंच तुला आलं तरीसुद्धा तुम्ही यूचा वापर करणार. आणि तुझा, तुझी, तुझे असं आलं तरीसुद्धा तुम्ही युअरचा वापर करणार, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, समजा एखादी एखादा मुलगा असेल त्यावेळेस तुम्ही तो म्हणणार, म्हणजेच या ठिकाणी तुम्ही हीचा वापर करणार. कशाचा? हीचा. तसंच Object म्हणून आलं तर तुम्ही त्याला म्हणणार, म्हणजे या ठिकाणी तुम्ही हिमचा वापर करणार. आणि पॉझेसिव्ह प्रोनाऊन म्हणून या ठिकाणी कसं येणार, त्याचा, त्याची, त्याचे. आणि या ठिकाणी तुम्ही his, हिजचा वापर करणार. काय? His. जसं his pen, त्याचा पेन, his mobile, त्याचा मोबाईल, अशा प्रकारे लक्षात ठेवा. तसं बघा, एखादी मुलगी असेल तर तुम्ही ती म्हणणार Subject म्हणून, त्या ठिकाणी तुम्ही शीचा वापर करणार. तसंच Object म्हणून तिला म्हणणार, काय म्हणणार? तिला. या ठिकाणी तुम्ही हर वापरणार, काय वापरणार? हर. आणि तिचा, तिची, तिचे असं बोलायचं असलं तर तुम्ही हरच वापरणार. ठीक आहे, या ठिकाणी पण हर आहे, या ठिकाणी पण हर आहे, लक्षात ठेवा. आता बघा, तुम्हाला एखाद्या वस्तूबद्दल, लहान बाळाबद्दल, प्राण्यांबद्दल बोलायचं त्यावेळेस तुम्ही तो, ती, ते असं बोलणार. इंग्लिशमध्ये त्याच्यासाठी इटचा वापर करणार. तसंच या ठिकाणी तुम्हाला बोलायचं आहे त्याला किंवा तिला, प्राण्याबद्दल, वस्तूबद्दल बोलायचं त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही इटचा वापर करणार. आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला जर पॉझिटिव्ह प्रोनाऊन म्हणून याचा वापर करायचा असेल तुम्ही बोलणार त्याचा, तिचा, तर या ठिकाणी तुम्ही इट्स वापरणार. काय वापरणार? इट्स. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. बघा, ज्यावेळेस तुम्ही बोलत असता आणि एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील, एकापेक्षा जास्त व्यक्ती असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ते म्हणता. काय म्हणता? ते. तर त्याच्यासाठी देचा वापर करणार तुम्ही. कशाचा? देचा. बघा, तसंच यांना त्यांना म्हणणार ऑब्जेक्टिव्ह म्हणून काय म्हणणार? त्यांना किंवा त्यांना. ठीक आहे, असं वापरता तुम्ही त्यांना. तर याच्यासाठी देम वापरणार. काय वापरणार? देम. आणि त्यांची मालकी एखाद्या वस्तूवर दाखवायची असेल तर त्यांचा म्हणणार. काय म्हणणार? त्यांचा, म्हणजेच देअर, म्हणजेच काय? देअर. तर हे तुम्हाला समजलं असेल सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन म्हणून कसं, ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन म्हणून कसं आणि पॉझिटिव्ह प्रोनाऊन म्हणून कसं. ठीक आहे, काय समजलं नसेल बघा मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण आणखीन एकदा व्यवस्थितपणे समजण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तुम्हाला हे प्रोनाऊन समजायला लागले असतील, याच्यावरून लक्षात ठेवा की सब्जेक्टच्या जागेला आल्यानंतर हे वापरायचं, ऑब्जेक्टच्या जागेला आल्यानंतर हे वापरायचं आणि पॉझिटिव्ह म्हणून आल्यानंतर हे वापरायचं. बघा मित्रांनो, हे शिकत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागते. जर हे शब्द कुठले, मला, आम्हाला, तुम्हाला, तुला, त्याला, तिला, त्याला, तिला किंवा त्यांना, हे शब्द हे शब्द जर Subject म्हणून आले, हे शब्द जर Subject म्हणून आले किंवा हे शब्द माझा, माझी, आमचा, आमची, आमचे, तुमचा, हे शब्द, ठीक आहे, हे शब्द जरी Subject म्हणून आले तर त्या ठिकाणी तुम्हाला हे न वापरता कुठले, हे पॉझिटिव्ह प्रोनाऊन आणि ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन न वापरता तुम्हाला ह्या सब्जेक्टिव्ह प्रोनाऊनचा वापर करावा लागतो, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. जसं की बघा या ठिकाणी या ठिकाणी आहे त्याला माझ्यासोबत माझ्यासोबत यायला हवं, त्याला माझ्यासोबत यायला हवं. तर या ठिकाणी बघा त्याला आले, काय त्याला, तर त्याला कुठे आहे, त्याला कुठे आहे याच्यामध्ये, ठीक आहे, या ठिकाणी आहे त्याला. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी हिम नाही वापरणार कारण हा Subject म्हणून आलाय, म्हणून तुम्ही या ठिकाणी काय वापरणार, ही वापरणार तो. ठीक आहे, ही वापरणार, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे व्यवस्थितपणे समजून घ्या. आता बघूया पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी वाक्य तुम्हाला दिसतात, तर याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन, ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन आणि पॉझेसिव्ह प्रोनाऊन ओळखायचे आणि इंग्लिशमध्ये याच्यासाठी काय म्हटलं जातं हे तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, काय अडचण असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्या ठिकाणी मी पाहिलं आणि काय चुकलं असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आपण काय पाहिलं, Subject Object Verbला शोधायला पाहिलं आणि त्याच्यानंतर आपण प्रोनाऊन्स पाहिले. ठीक आहे, तर उद्याच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण काय पाहणार आहे, आर्टिकल्स पाहणार आहे जे की खूप महत्त्वाचे आहेत, आणि त्याच्यानंतर प्रेपोजिशन पाहणार आहे. आणि हे पाहिल्यानंतर आपण काय करणार आहे, वाक्य बनवायला सुरुवात करणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर पण करा. Thanks for watching.